चरई खुर्द ग्रामपंचायतीचं काम शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलंय आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला जातोय, असा दावा शिवसेना तालुक तालुका प्रमुख प्रदूम ठसाळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेच्या माध्यमातून तळा तालुक्यातील चरई खुर्द ग्रामपंचायतीसाठी वीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेत आणि ह्या कामासाठी चरई खुर्द हद्दीतील विश्वदीप शिंदे आणि ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावलेंची भेट घेतलेली होती आणि त्यानुसार मंत्री भरत गोगावले यांनी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे पाठपुरावा करून हे काम मंजूर करून घेतलंय. पण तळा राष्ट्रवादी काँग्रेसकडनं हे काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरेंच्या माध्यमातून मंजूर झालंय अशी खोटी बतावणी करून श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला जातोय, असा आरोप सुद्धा तालुका प्रमुख प्रदूम ठसाळ यांनी यावेळी केलाय. यावेळी शहर प्रमुख राकेश वडके, कोर कमिटी सदस्य लीलाधर खातू, नगरसेवक नरेश सुर्वे, कैलाश पायगुडे, रितेश मुंढे, दीपक चिंचालकर हे मान्यवर उपस्थित होते.
चरई खुर्द या ठिकाणी जे ग्रामपंचायत कार्यालय जे मंजूर होऊन आलेलं आहे त्या कार्यालयाची सहा महिने अगोदर आमच्याकडे विश्व शिंदे विश्वजित शिंदे हे त्या ग्रामपंचायतीमधले कार्यकर्ते आहेत, त्यांनी सहा महिन्यापासून आमच्याकडे मागणी केली होती आणि त्यानुसार आम्ही त्यांना शब्द दिला होता की तुमच्या ग्रामपंचायत कार्यालय करून देऊ, कारण कोविडच्या काळामध्ये त्यांना बारा लाख रुपये मंजूर झाले होते. त्यांच्याकडे एस्टिमेट, वर्क ऑर्डर, जागेचा नकाशा सर्व काय फाईल तयार होती, परंतु त्या कालामध्ये सर्व प्रमाण वर्क ऑर्डर सगळी कामं थांबवण्यात आली. त्यांनी आमच्याकडे विनंती केल्यानंतर आम्ही भरत शेठ यांना ते कळवलं की बाबा आपला एक कार्यकर्ता आहे, त्याला एक ग्रामपंचायत त्याच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत कार्यालयाची गरज आहे. ते म्हणाले ठीक आहे, आपण आल्यानंतर निधी त्यांना देऊ. परंतु योगायोग असा की एक दिवशी आम्हाला भरत शेठच्या पीएनचा फोन आला की तुमच्या इथून एक ग्रामपंचायत कार्यालय सुचवा आणि आमच्या लक्षात आलं की विश्वजित शिंदे यांनी चरई ग्रामपंचायत कार्यालयाची मागणी केलेली आहे आणि त्यानुसार आम्ही चरई खुर्द ह्या गाव ग्रामपंचायतीचं नाव तिथे दिले आणि त्याच्यानंतर आम्हाला बरेच वेळा विश्वदीप यांनी विचारलं कधी येणार काम, कधी येणार काम. आम्ही बोला आले की तुम्हाला मिळेल. आज योगायोगाने काल हे काम मंजूर होऊन आलं. ते भरतशेठ गोगावले आमचे जे मंत्री आहेत त्यांच्या पत्रावरती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पत्रव्यवहार करून ते काम मंजूर होऊन आले आहे. परंतु त्याचे श्रेय राष्ट्रवादी घेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु हे सर्व खोटं आहे. कारण ह्या सत्तेमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र असताना कोणतेही जरी आम्ही आणलेलं काम केलं तरी ते येतं वरूनच, परंतु त्याचा फक्त आम्हीच केला, श्रेय घेण्याचं काम राष्ट्रवादी करतोय, तर हे सगळं खोटं आहे. आणि हे जे ग्रामपंचायत कार्यालय आहे ते शिवसेनेकडून आले, भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आलेलं आहे आणि शिवसेनेलाच त्याचं श्रेय जातं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
जय भीम, जय शिवराय. मी विश्वदीप शिंदे, चरईगावचा रहिवासी.
जी ग्रामपंचायत नवीन इमारत जी मंजूर होऊन आलेली आहे ती भरतशेठ गोगावले यांनी मंजूर करून आम्हाला दिली आहे. आम्ही महाडमध्ये भरतशेठ यांच्या घरी आम्ही आमच्या गावचे सर्व पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ आजी माजी कार्यकर्ते आम्ही सर्व जण गेलो होतो. आणि जे आता राष्ट्रवादीचे प्रचार करत आहे ते अतिशय खोटं आहे एकदम. आणि मी सांगू शक शकतो की भरतशेठ गोगावले यांनीच दिलेली आहे ही ग्रामपंचायत आम्हाला. आणि हे आमच्या गावातल्या सर्व लोकांना माहिती आहे, पाच वाड्यांच्या सर्व लोकांना माहिती आहे की ही भरतशेठनीच दिलेली आहे.